छत्रपती संभाजीनगर येथील सावित्रीबाई फुले d. ed कॉलेजचे दोन हजार सहा ते आठ मधील विद्यार्थी पंधरा वर्षापूर्वी शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या वतीने स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. कारण शिक्षण पूर्ण झाल्यानंतर जो तो वेगवेगळ्या क्षेत्रात स्थायिक होऊन आपापल्या क्षेत्रात काम करत होता.
स्नेहसंमेलनात आपल्या कॉलेज जीवनात घडलेल्या घटना, कॉलेज संपल्यानंतर झालेला संघर्ष आदी घटनेविषयी चर्चा केली. यावेळी काही मित्रांनी केलेला संघर्ष सांगताना वातावरण भावनिक होते, तर काहींनी त्या काळात केलेल्या गमतीजमती सांगत वातावरण आनंदित केले. काही मित्र वैयक्तिक कारणामुळे येऊ शकले नाही, परंतु आलेल्या मित्रांनी एक गोष्ट सर्वांना सांगितली की अडचणींना सर्वांनाच असतात, परंतु मित्रांना आपली होत असलेली अडचण सांगण्यास कमीपणा वाटतो. परंतु झालेल्या स्नेहमिलन कार्यक्रमात असा विषय निघाला की जर आपण एखाद्याला मित्राची अडचण आणि आपली अडचण सोडवण्यात तो कमी पडत आहे, अशा वेळी त्याने आपल्या जवळच्या मित्रास ही अडचण सांगावी, जेणेकरून बाकीच्या मित्रांच्या वतीने जो काही प्रयत्न करता येईल तो करण्यात आम्ही प्रयत्न करू. आपल्यातील काही मित्रांना अडचण असल्यास कुणाला तरी जरूर सांगा, हा संदेश या कार्यक्रमातून दिला. Nandkumar Hapat, A I N news, Phulambri.